आमचं हे म्हणणं आहे, 40 ते 50 वर्षापासून आमची जी परंपरा आहे, गणपती बाप्पाची खरेदी विक्री जी आहे आपल्या शिंदी बाजारामध्ये ह्या चौकामध्ये होत असते. पण आता काही अधिकाऱ्यांनी इथं ते लावण्यास मनाई केलेली आहे आणि ही मनाई आम्ही मान्य करणार नाही, कारण की हा शिंदी बाजार हा मध्यवर्ती भाग आहे आणि ह्या मध्यवर्ती भागामध्ये आमच्या सर्व लेडीजला, म्हाताऱ्या कोथाऱ्या माणसांना जाण्या येण्याची सोयीस्कर आहे आणि हो परिसर आहे तो हे आमच्यासाठी व्यापारासाठी सगळा चांगला आहे. तर त्याकरता शासनाने याची नोंद घ्यावी, कारण की हा जे आहे खरेदी विक्री हे तर सिंधी बाजारातच आम्ही लावण्यात यावी, कारण की काही अधिकाऱ्यांनी तिथं सांगितलं आहे, बाबा आता तुम्ही इथं लावू नका आणि तुम्ही तिकडं आझाद मैदानला तुम्ही लावा. तर आम्ही काही लोक सिंधी बाजारामध्ये लावणार, काही आपल्या चमन गांधी चमनवर लावणार, काही तिकडं याच्या आझाद मैदानाला लावणार, काही अंबड चौफुली लावणार, काही भोकरदन नाक्यावर लावणार. मग याचं कसं होणार? त्याच्यासाठी सर्व घ्यायचे असले तर पूर्णचे पूर्ण जालनेकरांनी पूर्ण आझाद मैदानाला घ्यावा, नसता आम्ही आमच्या शिंदी बाजाराची जी जी परंपरा आहे 50 वर्षाची, त्या शिंदी बाजारातच आम्ही गणपती लावणार आहे. तरी शासनाला बी कळकळीची विनंती आहे, कारण की जो गोरगरीब आहे त्या गोरगरिबाचे पोट भरण्याचे साधन आहे आणि हे जे आहे इथं पोळ्याचा सीझन आपला इथं लागतो, त्याच्यानंतर आपले महालक्ष्मी असते ते महालक्ष्मीचा असतो, त्याच्यानंतर आमच्या गणपतीचा पण सीझन तिथंच असतो आणि तिथं फळ फ्रूट असो, मिठाईच्या दुकानं असो, कपड्याच्या दुकानं असो, सर्व या जनतेला तिथं सर्व एका ठिकाणी सगळं भेटल्यामुळं तिथं सुविधा चांगली आहे आणि हे मध्यवर्ती ठिकाण असल्यामुळं सगळ्यांना सोयीस्कर जाण्या येण्याची चांगली सुविधा आहे. त्याकरता आमची ही परंपरा टिकवण्यात यावी अशी आमची शासनाला मागणी आहे.